तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे एक मोलाचे व्यक्तिमत्व म्हणजे विलासराव देशमुख यांनी काल ज्या मैदानात जे झालं त्याबद्दलचे एक नियम जाहीर केला. तर काय आहे नियम हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. मित्रांनो, काल जे मैदानात झालं तिथं एका छकड्याचा रंग हा तिरंगी ध्वजाचा होता, त्यामुळे हा नियम बदलण्यात येणार आहे. तर कोणीही अशा प्रकारची पेंटिंग छकड्याला करू नये, कारण की हा आपला भारताचा अपमान आहे. अशा प्रकारची पेंटिंग केल्यास ती गाडी बाद करण्यात येईल, असा हा नियम जो आहे तो विलासराव देशमुख यांनी काल जाहीर केला आहे. धन्यवाद.